नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव यश अग्रो लॅब पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो आपला संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. <coughs> बागायतदार बंधूंनो, आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. तो विषय आहे टेस्टेड माल, म्हणजे रेसिड्यू फ्री माल कमीत कमी खर्चात तयार करायचा. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या मदतीनं इंडियन मार्केट असेल, आखाती देशातलं मार्केट असेल किंवा बेदाण्याचं मार्केट असेल, इथं जो माल पाठवतो आपण तो माल कमीत कमी खर्चात तयार केला आणि तो खर्च उत्पादनाच्या दृष्टीनं आपण अत्यंत नगण्य करण्याचा प्रयत्न केला आणि चांगली परिस्थिती बागायतदारांच्यावर आली आणि मोठं यश द्राक्ष बागायतदारांना ह्या बाबतीत मिळालं. त्याच धर्तीवर आपण जो माल रेसिड्यू फ्री म्हणून आपण तयार करतो की जो आखाती देशात किंवा युरोपियन कंट्रीजमध्ये टेस्टेड माल तयार जातो, म्हणजे मिनिमम रेसिड्यू लेवल ही जी आहे ती रेसिड्यू लेवलमध्ये आपण टेस्ट करून माल पाठवतो, तो मालसुद्धा आपल्याला कमीत कमी खर्चात तयार करायचा आहे. मग त्यासाठीचं जे तंत्र आहे त्या तंत्रावर इथून पुढच्या काळात आपण वेगळ्या पद्धतीनं संवाद करण्याचा प्रयत्न करणार आहे. मला एक विनंती आहे बागायतदार बंधू की जे युरोप द्राक्ष शेती करतायत त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तेही आपले बांधवच आहेत. मी आमचा खानापूर भाग असेल, हिवरपळशी भाग असेल, बेळगावकडचे काही शेतकरी असतील, विजापूरचे काही शेतकरी असतील, नाशिककडचे काही शेतकरी असतील, ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा केली त्यावेळी लक्षात आलं की ह्यात सुद्धा खूप मोठा खर्च द्राक्ष बागायतदार करतोय आणि तो खर्च सुद्धा आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं वाचवता येऊ शकतो. ह्यासाठी डे टू डे म्हणजे छाटणीचा पेस्ट लावल्यापासूनचा पहिला दिवस ते माल काढेपर्यंतचा शेवटचा दिवस आपण धरू आणि डे टू डे युरोपियन कंट्रीसाठी जो माल तयार करणार आहे आपण त्या प्रत्येक दिवसाची आपण चर्चा करून त्या पद्धतीनं आपण जर काम करण्याचा थोडासा जरी प्रयत्न केला तरी बागायतदार बंधूंनो आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने कमीत कमी खर्चात माल तयार करता येईल. मग ते डावणीच्या संदर्भात असो, ते मिलीबगच्या संदर्भात असो, खोडाळीच्या संदर्भात असो किंवा द्राक्ष बागेवर ज्या ज्या पद्धतीनं रोग येत आहेत, किडी येत आहेत, त्या कमीत कमी खर्चात आणि रेसिड्यू राहणार नाही अशा पद्धतीनं कशा कंट्रोल करता येतील या विषयावर मी इथून पुढच्या काळात आपणाशी नक्की संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. माझी विनंती आहे की जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्याच बांधवांना कमीत कमी खर्चात द्राक्षेती करण्यासाठी थोडंसं प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.